Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
सिद्धकला चहा कंपनी ते बनावट नोटांचा व्यवसाय, मिरज पोलिसांनी उघड केला कोल्हापूर हादरवणारा नोटा फॅक्टरी रॅकेट. मिरजेत उघडकीस आलेल्या बनावट नोटा छपाई प्रकरणामागची कथा ही एखाद्या थरारपटाला साजेशी आहे. या टोळीचा सूत्रधार ठरलेला राहुल जाधव याने तुरुंगात असतानाच बनावट नोटा छपाईचे शिक्षण घेतले आणि बाहेर आल्यानंतर आपल्या पोलीस मित्राला या काळ्या उद्योगाची आयडिया दिली. आश्चर्य म्हणजे हा मित्र म्हणजेच पोलीस हवालदार इब्रार इनामदार. इब्रार इनामदार व त्याचा व्यावसायिक भागीदार नरेंद्र शिंदे हे कोल्हापुरात सिद्धकला चहा कंपनी चालवत होते. या नावाने शहरात आठ ते दहा ठिकाणी फ्रेंचायझी सुरू होती. मात्र या चहाच्या दुकानाच्या आडून कलर झेरॉक्स मशीन, स्कॅनर आणि प्रिंटरच्या मदतीने बनावट नोटा छापण्याचा कारखाना सुरू होता. सहा महिन्यांपासून सुरू असलेला हा धक्कादायक प्रकार अखेर मिरज पोलिसांनी उघडकीस आणला. टोळीतील सुप्रीत देसाई याच्याकडे बनावट नोटा खपवण्याची जबाबदारी होती. तो इब्रार व नरेंद्रकडून पंचवीस हजार रुपयांत एक लाख किमतीच्या बनावट नोटा विकत घेत असे आणि पुढे त्या पन्नास हजार रुपयांना विक्रीस ठेवत असे. गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांना दोन बनावट नोटा सापडल्यानंतर संशय वाढला. पोलिसांनी बनावट ग्राहकाच्या माध्यमातून सुप्रीतशी संपर्क साधून सापळा रचला आणि त्याला मिरजेत रंगेहात पकडले. तपासात पुढे इब्रार इनामदार, नरेंद्र शिंदे, राहुल जाधव यांच्यासह पाच आरोपींचा समावेश असल्याचे समोर आले. तपासादरम्यान पोलिसांना कळले की या बनावट नोटा मुंबईतही वितरणासाठी पाठवल्या जात होत्या. या कामासाठी सिद्धेश म्हात्रे याला टोळीत घेतले गेले होते. इस्लामपूर येथे सापळा रचून पोलिसांनी म्हात्रेला पकडले आणि त्याच्या गाडीतून तब्बल सत्त्याण्णव लाखांच्या बनावट नोटा जप्त केल्या. धक्कादायक म्हणजे पोलीस हवालदार इब्रार इनामदार हा आजारी रजा घेऊन सिद्धकला चहा कंपनीच्या कार्यालयात बसून बनावट नोटा छापत होता. त्याला अटक करण्यात आली असून पोलीस खात्याने अंतर्गत कारवाईचीही शिफारस केली आहे.